इकडे हे दादाच्या मुलं ये.
घेतला घेतला. हो अशफाक भाई, आज लय वेळ लावले काय भानगडी? ए हा सगळे येते साधा ये रे. हो संतोष भाऊ, चला ना इकडे या, इकडे या, चला या ना इकडे. 2 मिनिट माहित नाही घ्या. हा चला ना.
या ठिकाणी उचित सन्मान होतो.
अहो पहिला नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार घ्या.
या ठिकाणी ग्रामपंचायत आपण आपल्या विनंती की आपण या ठिकाणी करायचे, आपण या ठिकाणी अध्यक्ष ठिकाणी आपण या ठिकाणी आलात, आपल्या वतीने या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या या ठिकाणी उचित असा सन्मान या ठिकाणी होतो.
गणेश भाऊ नाव सांग.
समीर आपल्या या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतो. नारायणगाव ग्रामपंचायत या ठिकाणी उचित असा सन्मान या ठिकाणी होतो. त्या सन्मानाचा आपण या ठिकाणी स्वीकार करायचा. मुस्लिम समाज नारायणगावतर्फे या ठिकाणी दोघे भावांचा या ठिकाणी उचित असा सन्मान होतो. रशीद भाई, जुबेर भाई आतार आणि उदय भाई आतार यांच्या वतीने या ठिकाणी सरपंच भाऊ पाटील यांचा या ठिकाणी उचित
प्रथमतः आपल्या सगळ्यांना ईद मिलादच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज या नारायणगाव शहरामध्ये उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आमदार बाबू पाटे, सरपंचताई, सूरज भाऊ, संतोषदादा, सगळे व्यासपीठावरील ग्रामस्थ मंडळी, विशेषतः आपण सर्व मंडळी आज मोठ्या आनंदाने या ठिकाणी पैगंबरांच्या उत्सवाच्या जयंतीच्या निमित्तानं या मिरवणूक या निमित्तानं या ठिकाणी काढत आहात. खुशीचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. तुमच्या खुशीमध्ये आम्हाला आनंद आहे, म्हणून खरं तर आम्ही सर्व मंडळी तुमच्या स्वागतासाठी आणि आनंदात तुमचा आनंद मिसळण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपणाला आजच्या या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद काका.
यानंतर शुभेच्छा आहेत, कृपया सर्वांनी शांतता राखा.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आज ईदची मिरवणूक निघाली आहे. त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या
थांबा रे जरा, कोण आवाज येतोय मध्ये? थांबा जरा 2 मिनिटं.
सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप शुभेच्छा. खरं तर सोमवारी ईद असून सुद्धा आपण नारायणगावमधील सर्व मुस्लिम बांधवांनी एकतेचं पुन्हा एकतेची शक्ती आहे किंवा आपण एक आहोत हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. त्यासाठी ना सर्व मुस्लिम बांधव त्यांचं खरं तर मनापासून अभिनंदन आणि हीच एकता आपण पुढे देखील जोपासली जाऊ अशी आशा व्यक्त करते. तुम्हाला सर्वांना आरोग्य आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत अशी ईश्वरचरणी आज प्रार्थना करते. सर्वांना ईदच्या खूप शुभेच्छा.
मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांना मी या ईदच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जसं सरपंच ताईंनी सांगितलं की खरोखर 16 तारखेला ईद असताना सुद्धा आपण सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी गणेशोत्सव, गणेश विसर्जन आहे आणि आपण मोठ्या मनाने हा निर्णय घेऊन आपण दुसऱ्या दिवशी ईद साजरी करण्याची जी भूमिका घेतली, मी मनापासून जी आपल्या सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो. आपण फक्त एवढंच करून थांबत नाही. मला वाटतं ज्या दिवशी महावीर जयंती असती त्या दिवशी सुद्धा आपले बांधव सगळे आपल्या सगळी दुकानं बंद ठेवतात. ही सुद्धा एक मोठी गोष्ट आपल्या समाजाच्या वतीने सातत्याने नारायणगावच्या बाबतीत नारायणगाव परिसरामध्ये घडत असतात. पण एकमेकांविषयीचं प्रेम, एकमेकांविषयीची भावना ही गेले अनेक राहील. कारण जसं यात्रेमध्ये आपले सगळे आधार बंधू, देवीची यात्रा असून सुद्धा आपली सगळी बंधू आपली दार शोभेची दारू का बुडवायला ही सगळी मंडळी असतात. कशात बघितलं आपल्या वरती गणपती बाबाचा संदर असताना आपली सगळी हिंदू बांधव सुद्धा हे सातत्याने त्या गणपती बाबाच्या संदर्भात उपस्थित असतात. वली बाबा आहे, गणपती बाबा आहे, हे सगळे म्हणजे हे एकतेचा संदेश हा नारायणगावानी सातत्याने संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय आणि तीच एकता आपण नेहमीच निश्चित स्वरूपात आपण सगळेजण एकमेकांच्या हातात हात घालून ठेवू एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद.